नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उचगाव गडमुडशिंगीमधील शेतीपंपाला दिवसा वीज द्या. उचगावसह गडमुडशिंगी या गावातील शेतकरी वर्गाला शेतीपंपाची वीज ही रात्री दिली जाते. आता पाहिलं तर कडाक्याची थंडी असल्याने तसेच वन्य प्राणी हे नागरी वस्तीत आल्याच्या घटना घडत असल्याने शेतकरी वर्ग रात्री अपरात्री शेतीला पाणी देण्यासाठी रात्री बाहेरच पडत नाही. त्यामुळे शेतकरी वर्गाचे फार मोठे नुकसान होत आहे. शेतामधील पिकाचेही नुकसान होत आहे. रात्री अपरात्री बिबट्या व कोल्ह्याच्या वावरामुळे शेतकरी भयभीत झाला आहे. पहाटे कडाक्याच्या थंडीसह भटक्या कुत्र्यांच्या वावरामुळे शेतीपंपाची असणारी वीज आठवड्याच्या सातही दिवस दिवसा असावी अशी मागणी करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे. तरी तात्काळ याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा. या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं माननीय संदीप काकडे, प्रभारी उपकार्यकारी अभियंता वीज वितरण हुपरी व माननीय सचिन काटकर, सहाय्यक अभियंता हुपरी यांना देण्यात आलं. यावेळी शिवसेनेच्या शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांकडे मागणी केली की याविषयी आपल्या स्तरावर विशेष अधिकार वापरून उचगाव गडमुडशिंगी परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. यावेळी अधिकारी म्हणाले की वरिष्ठांना याबाबत प्रस्ताव पाठवून तात्काळ याबाबत निर्णय घेऊ असं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हाप्रमुख पोपट दांगट, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, युवासेना उपजिल्हा प्रमुख सुनील चौगले, फेरीवाले संघटना उपतालुका प्रमुख बाळासाहेब नलवडे, वाहतूक सेना तालुका प्रमुख दत्ता फराकट्टे, अक्षय परीट, रामराव पाटील, सूरज इंगवले, राजू राठोड, युवा सेनेचे सचिन नागटिळक, प्रमोद शिंदे, अजित पाटील, केरबा माने आदी उपस्थित होते.
आज उंचगाव गडमुडशिंगी या भागातील शेतीपंपाची असणारी लाईट ही रात्रीची लाईट आहे आणि रात्रीचे शेतकरी हा शेतीपंपाला शेतीला पाणी पाजायला जाऊ शकत नाही. ही कडाक्याची थंडी आहे. आज वन्य प्राणी जंगलातून आज इकडं आलेले आहेत. परवा कोल्हा कोल्हापूरमध्ये होता, म्हणजे अनेक असा आणि भटकी कुत्री हे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शेतकरी हा रात्रीचं पाणी पाजायला शेताला जाऊ शकत नाही आणि दिवसा दिवसा लाईट द्या, साती दिवस आठवड्यातून, म्हणजे 4 दिवस आणि 3 दिवस असा त्यांचा नियम आहे. पण दिवसा तुम्ही साती दिवस आठवड्यातले दिवसा लाईट मिळावी आणि शेतकऱ्यांना शेताला पाणी पाजायला बरं व्हावं, कारण शेताला पाणी नसल्यामुळे शेतीचं बरंच नुकसान झालेलं आहे. आज आम्ही उपरीच्या अधिकाऱ्यांना इथं बोलवून घेतलं तर अधिकारी रजेवर असल्यामुळे उंचगावच्या अधिकाऱ्यांच्या चार्ज आहे, त्यांना सांगितलं की गडमुडशिंगी आणि उचगाव विशेष बाब करून तुम्ही दिवसाचं त्यांना शेतासाठी लाईट देण्यात उपलब्ध करावी अशी आम्ही मागणी केली. तर त्यांनी सांगितलं वरिष्ठांना पाठवून विशेष बाब म्हणून ते करण्यास आम्ही भाग पाडू अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्ही सुद्धा तीच मागणी केलेली आहे, विशेष बाब म्हणून तुम्ही ते नियोजन करा.
हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.